भीषण पाणी टंचाईच्या उंबरठ्यावर असलेल्या सांगोला तालुक्यात न आलेल्या पाण्यावरून शेतकरी कामगार पक्ष आणि भाजपमध्ये चांगलंच शीतयुद्ध रंगल्याचं दिसून येतंय. महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी पाण्याची मागणी करून फोटो सेशन करून फुकटचं श्रेय घेण्याची धडपड करत असल्याची खोचक टीका भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी दोन दिवसांपूर्वी केली होती. केदार यांनी केलेली ही टीका शेकापच्या चांगली जिवारी लागली असून शेकापचे प्रसिद्धी प्रमुख चंद्रकांत सरतापे यांनी जोरदार पलटवार केलाय. ग्रामपंचायतीपुरती नेतृत्वाची मजल असलेल्यांनी सूर्यावर थुंकण्याचा प्रकार करू नये असं म्हणत सरतापे यांनी टीकास्त्र सोडलंय. दोन्ही बाजूंनी प्रत्यक्ष एकमेकांचं नाव न घेता टीकास्त्र सोडलं जात असलं तरी कोण कुणावर टीका करत आहे हे समजण्याएवढी सांगोल्यातील जनता प्रगल्भ आहे. भाजप आणि शेकापकडून होणाऱ्या या आरोप प्रत्यारोपांमुळे तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं असल्याचं दिसून आलं. सांगोला तालुक्यातील बहुतांशी पाणी साठवण तलाव कोरडे पडलेत. पाण्याअभावी पिकं जळून जाऊ लागली आहेत. पाणी पुरवठा करणारे स्रोत आटू लागल्यानं येत्या काही दिवसात तालुक्यावर भीषण पाणी संकट ओढवण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा स्थितीत तालुक्यात पाणी येण्यापूर्वीच श्रेयवादावरून भाजप आणि शेकापमध्ये राजकीय कलगीतुरा रंगल्याचं दिसून आलं. यातील महत्त्वाची बाब म्हणजे दोन्ही पक्षांकडून होत असलेल्या आरोप प्रत्यारोपांमध्ये पक्ष किंवा पक्षाच्या नेत्यांच्या नावाचा स्पष्टपणे उल्लेख नसला तरी हे आरोप किंवा प्रत्यारोप भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार आणि शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख यांच्यामध्येच होत आहेत हे अगदी स्पष्ट आहे. मागील आठवड्यात शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी कोरडा आणि मान नदीत टेंभू म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचं पाणी सोडावं आणि या नदीवरील बंधारे भरून घेण्याची मागणी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली होती. नीरा उजवा कालव्याचे पाणी सोडून सोनके तलाव भरावा यासाठीचं स्वतंत्र पत्रही आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुखांनी मंत्र्यांना दिलं होतं. यासोबतच मध्यम प्रकल्प म्हसवड अर्थात राजेवाडी तलावातून तातडीनं कटफळ तलावात पाणी सोडावं अशी आगरी मागणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुखांनी केली होती. या तिन्ही मागण्यांचं लेखी पत्र आमदार बाबासाहेबांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना दिलं होतं. हे पत्र देतानाचे फोटो त्यांच्याकडून प्रसिद्धी माध्यमांना देण्यात आले होते. मंत्र्यांचे भेटीचे फोटो आणि पत्राचे फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते.
याच प्रकारावरून भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी दोन दिवसांपूर्वी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं नाव न घेता खोचक टीका केली होती. त्यांच्याकडून सर्व प्रसिद्धी माध्यमांना अधिकृतपणे बातम्याही देण्यात आल्या होत्या. या बातम्याही विविध माध्यमात प्रसिद्ध झाल्या होत्या. चेतन केदार यांनी सांगोला तालुक्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यानं टेंभू म्हैसाळ योजनेचं आवर्तन सोडून मान आणि कोरडा नदीत पाणी सोडून हे बंधारे भरून घेण्याची मागणी मी स्वतः जलसंपदा मंत्र्यांकडे यापूर्वीच केली आहे, असा दावा त्यांनी माध्यमांना दिलेल्या बातमीमध्ये केला आहे. केदार म्हणतात की माझ्या मागणीची दखल घेऊन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी टेंभू म्हैसाळ योजनेचं पाणी तातडीने सोडण्याचे आदेश दिलेत. असं असताना मान आणि कोरडा नदीत पाणी येत असल्याचं दिसताच महाविकास आघाडीतील लोकप्रतिनिधींचे वराती मागून घोडे अशी अवस्था झाल्याची खोचक टीका केदार यांनी केली होती. चेतनसिंह केदार यांनी ही टीका कोणाचं नाव न घेता केली होती. मात्र त्यांचा रोख आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याकडेच होता हे वेगळं सांगायची गरज नाही, कारण चेतनसिंह केदार यांनी महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी असा उल्लेख केला असला तरी सांगोल्यात महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हेच आहेत. त्यामुळं दोन्ही बाजून होणारी ही टीका भाजप विरुद्ध शेकाप हे उघडपणे स्पष्ट झालंय. केदार यांनी ही टीका करताना दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनीच सांगोल्यातील जलसिंचन प्रकल्पाला निधी देऊन हे प्रकल्प पूर्ण केल्याचं म्हटलंय. सांगोला तालुक्यातील सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यामध्ये जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी अथक परिश्रम घेतल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या नेत्यांच्या सामूहिक प्रयत्नामुळेच तालुक्यातील सिंचन प्रकल्पांना करोडो रुपयांचा निधी मिळाल्याचा दावा केदार यांनी केला आहे. असे असताना महाविकास आघाडीतील लोकप्रतिनिधी हे मागणीचे निवेदन देत फोटो सेशन करण्यात व्यस्त आहेत, ते फुकटचं श्रेय घेत असल्याची टीका केदार यांनी आमदार बाबासाहेब देशमुख यांचं नाव न घेता केली होती. ही टीका शेतकरी कामगार पक्षाच्या चांगली जिव्हारी लागली. शेतकरी कामगार पक्षाकडून केदार यांच्या टीकेला सडेतोड प्रत्युत्तर देण्यात आले. शेतकरी कामगार पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख चंद्रकांत सरतापे यांनी एक बातमी माध्यमांमध्ये प्रसिद्ध करून या केदार यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले.
सरतापे यांच्या मते ग्रामपंचायतपुरतं मर्यादित नेतृत्व असणाऱ्या नेत्यांची पाणी पूजनासाठी धडपड सुरू आहे. लोकप्रतिनिधींना आव्हान देणं म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार असल्याचा घणाघात शेकापचे प्रसिद्धी प्रमुख चंद्रकांत सरतापे यांनी केला आहे. सरतापे यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांचे नाव स्पष्टपणे न घेता ही टीका केली. मात्र ही टीका केदार यांच्यावरच असल्याचं उघड होत आहे. सरतापे पुढे म्हणतात की पाण्यासाठी मंत्र्यांना भेटणं हे सर्व लोकप्रतिनिधींची जबाबदारी असते. तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात मंत्र्यांना भेटणे हे जर फोटो सेशन असेल तर तुमच्या विचारांची कीव येते. टेंभू म्हैसाळ योजना कुणामुळे अस्तित्वात आली हे आपल्याच पक्षातील वरिष्ठ नेते मंडळींनी विविध कार्यक्रमात अगदी स्पष्ट केले. त्यामुळं या योजनेचे जनक नेमके कोण आहेत हे तुम्ही ढगात गोळ्या मारण्याऐवजी आपल्या वरिष्ठ नेत्यांना विचारावं असा सल्ला प्रसिद्धी प्रमुख सरतापे यांनी भाजपच्या नेत्यांना दिलाय. सरतापे यांनी टीका करताना गावातील राजकारण करताना आपण ज्या पद्धतीनं राजकारण केलं आहे त्यामुळे आपल्या स्वतःच्या गावात आपणास किती लोक मानतात हे जनतेला माहीत आहे. एकच पद दुसऱ्यांदा मिळवण्यासाठी तत्वे विचार सोडणाऱ्यांनी इतरांच्या फोटो सेशनच्या गप्पा मारू नये असा पलटवार सरतापे यांनी केलाय. भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी दोन दिवसांपूर्वी फोटो सेशनचा काढलेला मुद्दा हा शेकापच्या चांगला जिवारी लागल्याचं दिसून येते. त्याच अनुषंगानं शेकापचे प्रसिद्धी प्रमुख चंद्रकांत सरतापे यांनी पलटवार करताना राज्यभरातील नेते जिल्हा व परिसरात आल्यानंतर नेत्यांच्या मागेपुढे करत भेटीसाठी धडपड करून प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही जण केविलवाणा प्रयत्न करत असल्याचा पलटवार केलाय. एकूणच सांगोला तालुक्यात अजूनही न आलेल्या पाण्यावरून भाजप आणि शेतकरी कामगार पक्षामध्ये चांगलंच राजकीय शीतयुद्ध रंगल्याचं दिसून येत आहे. सांगोला तालुक्यातील जनता पिण्याच्या पाण्यावाचून मोठ्या संकटात सापडली असताना दुसरीकडं नेत्यांकडूनच पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्नही होत आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पाण्याचा मुद्दा लावून धरला होता. जलजीवनच्या मुद्द्यावरूनही ते आक्रमक झाले होते. याशिवाय त्यांनी टेंभू व म्हैसाळ योजनेचं पाणी कोरडा आणि मान नदीत सोडून या नदीवरील बंधारे भरून घेण्याची आग्रही मागणी पालकमंत्र्यांकडे केली होती. पालकमंत्र्यांनी त्या अनुषंगानं लवकरच बैठक लावण्याचंही आश्वासन दिलं होतं. मागील काही दिवसांपूर्वी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जलजीवनच्या अनुषंगानं सांगोल्यात एक महत्त्वपूर्ण स्वतंत्र बैठकही घेतली होती.
त्याचबरोबरीनं मागील आठवड्यात आमदार देशमुख यांनी जलसंपदा मंत्री विखे पाटलांना भेटून तालुक्यातील पाण्याच्या प्रश्नी निवेदनं दिली होती आणि तालुक्याला उन्हाळी आवर्तन तातडीनं सोडण्याची आग्रही मागणी केली होती. या सर्व प्रकाराच्या अनुषंगानं भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनीही आपण स्वतः प्रयत्न केल्याचं म्हटलंय. एकूण काय तर नेते मंडळींकडून पाण्यासाठी प्रयत्न सुरू असले तरी पाणी येण्यापूर्वीच या नेत्यांमध्ये श्रेयवादावरून शीतयुद्ध रंगल्याचं दिसून येते. असा प्रकार यापूर्वी सांगोला तालुक्यात कधीही घडला नव्हता. मात्र यावर्षी पाण्याच्या प्रश्नावरून सांगोल्याचं राजकारण पुन्हा एकदा तापणार असल्याचं दिसतंय.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.